मित्रांनो नमस्कार. माझ्याकडे इयत्ता पहिलीचं मराठीचं पाठ्यपुस्तक आहे आणि हा पहिला वर्ग आहे. आज अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे पुस्तक या मुलांनी पूर्ण केलेलं आहे. म्हणजे या वर्गामधल्या आठही मुलं हे पुस्तक चांगल्या प्रकारे वाचन करतात वाचन करतात. त्याचबरोबर या पुस्तकामधले बराचसा भाग म्हणजे नव्वद टक्के भाग शब्द असो, वाक्य असो, त्याचं श्रुतलेखनसुद्धा मुलं सहज करतात. आणि एखादा जो घटक आहे, पाठ्यघटक, धडा म्हणा, कविता म्हणा किंवा एखादा प्रसंगचित्र, तर त्याच्यावर आधारित काही प्रश्न विचारले तर त्या प्रश्नाचे उत्तरंसुद्धा मुलं सहज सांगतात. आज आपण वर नवे ते हवे हा हा आजोबा आणि सोरा यामधला संवाद आहे, ते आपण यांच्याकडून आज वाचन करून घेणार आहोत. Okay okay ready ready. आजोबाची नात कुठे राहत होती? कुठे? नातीशी बोलायला आजोबाची कोणी मदत केली? कोणी? बर. सोरानी कशी मदत केली? अंजली सांग, कशी केली मदत? हा, मोबाईलवरून व्हिडिओ कॉल केला. बर. तुम्ही तुमच्या घरी मोबाईल आहे? बरं, सांगा बरं, मोबाईलच्या माध्यमातून किंवा मोबाईलवरून आपल्याला काय काय बघता येते? हां, पिक्चर पिक्चर बघता येते. कोणता पिक्चर पाहिला बरं? पुष्पा. बर बर. पुष्पा कसा करते? हा हा, पुष्पाराज झुकेगा नाही. बर, अजून काय पिक्चर पाहता येते? अजून सिंगम. बरं, ठीक आहे. नाही पिक्चर, अजून दुसरं काय करता येते? हां, कार्टून बघता येते. अजून? हां, गेम खेळता येते. हां, मोबाईलवर अभ्यास खेळता येते. हां, काय काय काय? हां, शॉर्ट व्हिडिओ मोबाईलवर पाहता येतात. गुड. अजून काय? हां, गाणे. हां, गा गाणे पाहता येतात. अजून?
अंजली, वाच बाळा.
एकेचाळीसवा धडा.
एकेचाळीसवा धडा.
नवे.
नवे.
ते.
ते.
हवे.
हवे.
सोरा.
सोरा.
गायक.
गायक.
झाले.
झाले.
आजोबा.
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 माझी.
माझी.
नात.
नात.
ओवी.
ओवी.
शहरात.
शहरात.
राहते.
राहते.
मला.
मला.
तिची.
तिची.
आठवण.
आठवण.
येते.
येते.
खूप.
खूप.
दिवस.
दिवस.
झाले.
झाले.
तिला.
तिला.
भेटून.
भेटून.
सोरा.
सोरा.
एवढेच.
एवढेच.
ना.
ना.
आलेच.
आलेच.
ह.
ह.
मी.
मी.
ही.
ही.
बघा.
बघा.
ओवे.
ओवे.
ओवी.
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 बोला.
बोला.
तिच्याशी.
तिच्याशी.
आजोबा.
आजोबा.
किती.
किती.
छान.
छान.
मोबाईलमुळे.
मोबाईलमुळे.
ओवीची.
ओवीची.
भेट.
भेट.
झाली.
एकेचाळीसवा धडा. एकेचाळीसवा धडा. नवे. नवे. ते. हवे. हवे. शोरा. शोरा. गायक. गायक. झाले. झाले. आजोबा. आजोबा.
हां, बोल.
माझी. माझी. माझी.
माझी.
नात. नात. ओवी.
ओवी.
शहरात.
शहरात.
राहते.
राहते.
मला.
मला.
तिची.
तिची.
आठवण.
आठवण.
येते.
येते.
खूप.
खूप.
दिवस.
दिवस.
झाले.
झाले.
तिला.
तिला.
भेटून.
भेटून.
शोरा.
सोरा.
अवधेच.
अवधेच.
एवढेच.
एवढेच.
ना.
ना.
आलेच.
आलेच.
हमी ह मी ही हमी ही.
हमी ही.
बघा.
बघा.
ओवी.
ओवी.
बोला.
बोला.
तिच्याशी.
तिच्याशी.
आजोबा.
आजोबा.
किती.
किती.
छान.
छान.
मोबाईलमुळे.
मोबाईलमुळे.
ओवी ओवीची.
ओवीची.
भेट.
भेट.
झाली.
झाली.
प्रगती.
एकेचाळीसवा धडा.
एकेचाळीसवा धडा.
नवे.
नवे.
ते.
ते.
हवे.
हवे.
सोळा.
सोळा.
गायक.
गायक.
झाले.
झाले.
आजोबा.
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 माझा.
हा.
माझे.
माझी.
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 नातन.
नात.
ओवी.
ओवी.
शहरात.
शहरात.
राहते.
राहते.
मला.
मला.
तिची.
तिची.
आठवण.
आठवण.
येते.
येते.
खूप.
खूप.
दिवस.
दिवस.
झाले.
झाले.
तिची.
हम्म.
तिला. तिला.
तिला.
भेटून. ना भेटून.
भेटून.
ए सोळा.
सोळा.
एवढेच.
एवढेच.
ना.
ना ले च
आले.
ह मी ही बघा ओवी
ह मी ही बघा ओवी.
बोला तिच्याशी आजोबा किती छान मोबाईल मुळे
बोला. तिच्याशी. आजोबा. किती छान. मोबाईलमुळे.
ओवीची
ओवीची.
भेट झाली.
भेट.
गौरव.
एक्केचाळीसवा धडा.
एक्केचाळीसवा धडा.
नवे ते हवे सोरा काय झाले आजोबा आजोबा माझी नात ओवी शहरात होत
नवे. ते. हवे. सोरा. काय. झाले. आजोबा. आजोबा. माझी. नात. ओवी. शहरात.
हं.
हो रा त राहते.
हो नाही. राह.
राहते.
मला तिची आठवण येते.
मला. तिची. आठवण. येते.
खूप दिवस झाले तिला अ, भेटून.
खूप. दिवस. झाले. तिला. भेटून.
सोरा.
सोरा.
I A ढ
एव.
ए व ढ च एवढंच.
एवढेच.
ना आ ले च आलेच.
आले.
ह मी ही बघा.
हमीही. बघा.
ओवी.
ओवी.
बोला.
बोला.
तिच्याशी तिच्याशी आजोबा तिला न किती छान.
तिच्याशी. आजोबा. किती. किती छान.
छान. छान. मोबाईल मुळे
मोबाईलमुळे.
ओ V T
ओवीची.
भेट
भेट.
झाली.
झाली.
गुड.